नमस्कार, श्री जय भवानी न्यूज चॅनल मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे Prajwal Gaikwad. महाराष्ट्रातील ग्रामीण, शैक्षणिक, राजकीय व कृषीविषयक माहितीचा घेतलेला थोडक्यात आढावा. आजची ब्रेकिंग.
अभिवादन भारत मातेच्या सुपुत्रांना सहस्नेह निमंत्रण, सन्मान माजी सैनिकांचा. दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी नऊ तीस वाजता, स्थळ आनंदीबाई रावराणे महाविद्यालय, वैभववाडी. वैभववाडी येथे माजी सैनिकांचा, भारत मातेच्या सुपुत्रांचा गौरव करण्यासाठी सन्मान माजी सैनिकांचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. हा कार्यक्रम पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ तीस वाजता आनंदीबाई रावराणे महाविद्यालय, वैभववाडी येथे होणार आहे. या सोहळ्याचे आयोजन श्री प्रमोद रावराणे, सचिव, स्थानिक समिती, महाराणा प्रताप शिक्षण संस्था यांनी केले आहे. कार्यक्रमात देशसेवेसाठी योगदान दिलेल्या माजी सैनिकांचा गौरव करण्यात येणार असून देशभक्तीपर वातावरणात देशप्रेम जागवणाऱ्या विविध उपक्रमांचे आयोजनही करण्यात येणार आहे.